News twenty four Akole, Akole तालुक्यातील सर्वात तरुण न्यूज चॅनल. विकास क्रांती सेनेने पुकारले रेल्वेसाठी जन आंदोलन. बारा तारखेला बोटा येथील स्वराज्य फूड मॉल समोर करण्यात येणार रास्ता रोको आंदोलन. भावी पिढीच्या न्याय हक्कासाठी बारा तारखेला रेल्वेसाठी होणार एल्गार. आंदोलनासाठी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. पठार भागातील माता भगिनी बंधू उतरणार आंदोलनात. न्यूज ट्वेंटी फोर अकोलेसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे, बोटा.
संतोष ज्ञानेश्वर शेळके, मुक्काम पोस्ट बोटा, बोटा गावचा उपसरपंच असून या ठिकाणी आपलं जे बारा तारखेला रेल्वेचं जनआंदोलन आहे, या जनआंदोलनामध्ये सर्व नागरिकांनी, सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी या आंदोलनासाठी सहकार्य करून जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी जमून ते आंदोलन यशस्वी करण्यासाठी मी आपणा सर्वांना या ठिकाणी साकडं घालत आहे. या ठिकाणी दोन हजार एकोणावीसला जी रेल्वेची मोजणी झाली होती, पुणे नाशिक रेल्वे पश्चिम पट्ट्यातून जी मोजणी झाली होती तीच मोजणी अधोरेखित करून सरकारने त्या मार्गानेच रेल्वे न्यावी अशी सरकारकडं आम्ही सर्वजण या ठिकाणी मागणी करत आहोत. या रेल्वेमुळे बोटा साकूर पठार भाग असेल, त्याचबरोबर बेलापूर ब्राह्मणवाडा पठार भाग असेल, या संपूर्ण पठार भागाचं या रेल्वेमुळं नंदनवन होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने शेतीमाल आपला त्वरित मोठाल्या शहरांमध्ये पोहोचणार आहे. तर जो नोकरदार वर्ग आहे, जो पुणे मुंबईला वास्तव्य करतो आणि त्याच ठिकाणी राहून त्या ठिकाणी आपल्या पोटाची उपजीविका करत असतो, तो नोकरदार वर्गसुद्धा या ठिकाणी रेल्वे गेल्याच्या नंतर या ठिकाणी दररोज घरून येऊन जाऊन करू शकतो. या रेल्वेचे अनेक सारे फायदे या ठिकाणी आपल्या पट्ट्याला, आपल्या पठार भागाला या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी जमून बारा तारखेच्या आंदोलनासाठी विशेष सहकार्य करून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही सर्वांना मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी श्री विलास गणपत शेळके, राहणार बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी बारा तारखेला जे काही रेल्वेच्या संदर्भामध्ये जन आंदोलन आपल्या परिसरातील सर्व तमाम तरुण पिढीने उभारलेलं आहे. त्यामध्ये मी प्रथमतः या तरुण पिढीला पाठिंबा देतो की ज्या रेल्वेमुळे खऱ्या अर्थानं पश्चिम भागातून जी काही पहिली मोजणी झालेली आहे त्यातूनच रेल्वे जाऊन खऱ्या अर्थानं ये आपल्या ग्रामीण भागातील जे काही तरुण आहे नोकरीनिमित्त पुन्हा चाकण या ठिकाणी जात आहेत त्यांनासुद्धा जाण्या येण्यासाठी जो काही वेळ लागतो तो रेल्वेच्या माध्यमातून ते ग <clears throat> दर दिवस जाऊन येऊन करतील. अशा पद्धतीने रेल्वेचे अनेक फायदे असून आपल्या पठार भागाचं आणि अकोला तालुक्याला वरदान ठरलेलं भंडारदरा धरण असेल, कळसुबाई शिखर असेल, <clears throat> या बाजूला हरिश्चंद्रगड असेल, हे जे काही पर्यटन स्थळ आहे तेही अतिशय महत्त्वाच्या म्हणजे सर्वसामान्य ग गोरगरीब तरुणांना त्या ठिकाणी रोजगार संधी उपलब्ध होणे होईल. अशा पद्धतीने रेल्वेसाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन जी काही विकास क्रांती से सेना आहे, ज्यांनी जन आंदोलन मोठ्या प्रमाणात उभारलेलं आहे, त्यांना आपल्या गावाच्या वतीनं त्याच पद्धतीनं सर्व तरुण पिढीच्या वतीनं ज्यामध्ये तरुणांचाच फायदा आहे त्यासाठी आम्ही सर्वजण बारा तारखेला या जन आक्रोश मोर्चामध्ये सामील होऊन खऱ्या अर्थानं सरकारला जाब विचारणार आहोत की अशा पद्धतीनं जर हा पठार भाग कायम दुर्लक्षित तुम्हाला ठेवायचा असेल, हा जो काय आंबी, जाचकवाडी, ब्राह्मणवाडा, बेलापूर, बदगी, बोटा या बाजूला अकलापूर असेल, आबळवाडी असेल, हा साकूर पट्टा असेल, हा सर्व पट्टा खऱ्या अर्थानं पठार भाग आहे आणि यातून जर रेल्वे गेली तर आपल्या सर्वसामान्यांचं जनजीवन हे खऱ्या अर्थानं आनंदमयी आनंदमय होईल. त्यासाठी आपण सर्वांनी या जन आक्रोश मोर्चामध्ये सामील होऊन या विकास क्रांती सेनेला पाठिंबा द्यावा अशी मी सर्व तरुणांना आणि गावकऱ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बबन तुकाराम शेळके, संगमनेर तालुका भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष असून पुणे नाशिक रेल्वे ही दोन हजार एकोणीसच्या डी पी आरनुसार जावी, तिचा मार्ग बदलू नये यासाठी दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बोटा या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावर स्वराज फूड मॉल या ठिकाणी रस्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन करण्याचं नियोजन हे जनतेने नियोजन हातात घेतलेलं आहे. या राष्ट्रीय महामार्गावरील आंदोलनाच्या निमित्ताने सर्वसामान्य जनतेने रेल्वेसाठी केलेला हा एल्गार खऱ्या अर्थाने फार महत्त्वाचा आहे. मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन उपस्थिती दाखवावी. यामध्ये सर्व व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी, सामाजिक संघटना या सर्वांनी आपली उपस्थिती दाखवून मोठ्या संख्येने या मागणीसाठी जोरकस प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने या रेल्वेची जी मागणी आहे तर ती एक चांगल्या पद्धतीची मागणी आहे. गेल्या अनेक दशकांपासून ही मागणी या जनतेतून होत आहे. अनेक राजकीय मंडळींनी यावर भाष्य करत या रेल्वेचा किती गरज आहे आणि विकासाला एक चालना देणारी ही रेल्वे असणार आहे असा एक संकल्प करून या रेल्वेची मागणी गेल्या अनेक दशकांपासून लावून धरलेली आहे. आणि या रेल्वेचा मार्ग खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीस मध्ये तो या ठिकाणी जाण्याचा सर्वेही झाला, त्याच्या मोजण्या झाल्या, त्याचं जागेचं अधिग्रहण करण्यात आलं. मात्र नंतर जे संसदेमध्ये रेल्वे मंत्र्यांनी तो मार्ग बदलण्याचा जे निर्णय घेतला तो तो मार्ग बदलण्याचा निर्णय जुन्नर असेल किंवा संगमनेर akole परिसरातील जनतेला आणि लोकप्रतिनिधींना हा मान्य नाहीये. खऱ्या अर्थाने हा निर्णय हा एकदम चुकीचा झालेला असून या जनतेच्या विकासाला मारक असून इथला विकास खुंटण्याचं काम आणि यापुढचे शेकडो वर्ष हा मार्ग होणार नाही. जर हा मार्ग जर वेगळ्या मार्गाने गेला, ही रेल्वे जर वेगळ्या मार्गाने गेली तर ते फार मोठं चुकीचं काम होऊन जाईल आणि या जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम हे होईल असं एक भीतीचं वातावरण या संगमनेर akole आणि जुन्नर परिसरामध्ये जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. मी जनतेला आवाहन करील की खऱ्या अर्थाने आपण लोकप्रतिनिधी असतील किंवा सर्वसामान्य जनता असेल यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. खऱ्या अर्थाने अजून एक मुद्दा महत्त्वाचा आहे की या रेल्वेमुळे इथली कृषी, पर्यटन क्षेत्र आणि रोजगार, व्यवसाय, व्यापार उद्यम हे मोठ्या प्रमाणावर विकसित होणार होतं. कृषी विभागातून जर विचार केला तर ही रेल्वे या मार्गाने गेली तर या ठिकाणी संगमनेर akole परिसरात निर्माण होणारा शेतकरी वर्गाकडून जो पिकवला जाणारा शेतमाल आहे हा कमी वेळेमध्ये पुणे आणि नाशिक त्याचबरोबर मुंबईसारख्या शहरांमध्ये जाईल. त्याचबरोबर दूध आणि इतर जो नाशवंत माल आहे तोही वेळेत त्या ठिकाणी ग्राहकांपर्यंत पोहोचवला जाईल. या ठिकाणी फळं असतील, इथं द्राक्ष पिकवली जातात, इथे डाळिंब पिकवलं जातं, या ठिकाणी पेरूचं उत्पादन केलं जातं. हाही माल या दोन्ही शहरांमध्ये, तिन्ही शहरांमध्ये जाईल. हा ट्रँगल म्हणून खऱ्या अर्थाने बघितला जातो की मुंबई, पुणे आणि नाशिक या तिन्ही शहरांना जोडणारी ही एक रेल्वेची यंत्रणा उभी राहिली तर यातून लोकलच्या माध्यमातून रोजगार निर्मिती झाली तर ती रोजगारासाठी शहरामध्ये जाणारी जनता इथला जो तरुण आहे तर तो शहरामध्ये जाईल आणि त्या ठिकाणी न राहता परत आपल्या घरातून येऊन जाऊन तो रोजगारासाठी किंवा नोकरीसाठी ह्या शहराकडे जाईल. जाण्या येण्याचा खर्चही कमी होईल, त्याचबरोबर त्या ठिकाणी राहण्याचा खर्चही या तरुणांचा वाचणार आहे. अशा पद्धतीनं फार मोठे स्वप्न घेऊन या रेल्वेचं स्वप्न खऱ्या अर्थाने या जनतेने पाहिलेलं आहे आणि ही जनता ही रेल्वेच खऱ्या अर्थाने जर बाजूने गेली तर मात्र जनतेच्या तोंडाला पाणी पुसले जातील. त्याचबरोबर या ठिकाणी जो पर्यटनाचा भाग आहे तर या ठिकाणी शिवजन्मभूमी शिवनेरी ते शहागड आणि अकोल्याकडचा परिसर म्हणाल तर सांदनदरी ते महाराष्ट्राचं एक उच्च शिखर म्हणून कळसुबाई बघितला म्हणून आपण जे संबोधतो त्या कळसुबाई शिखराचा भाग असेल, सांदनदरी असेल किंवा काज काच पठार असेल, अशा भंडारदरा धरण असेल, अशा असंख्य पर्यटन क्षेत्रांना जाणारा रस्ता याच रेल्वे मार्गाला जोडला जातो. त्याचबरोबर बोटा या ठिकाणी जर रेल्वे मार्ग झाला रेल्वे मार्ग झाला किंवा रेल्वे स्टेशन झालं तर या रेल्वे स्टेशनचा फायदा पारनेर पारनेर परिसरातील पोखरी असेल किंवा खडकवाडी असेल, कामटवाडी असेल, तो जो दुर्गम भाग आहे तर तो या महामार्गाला किंवा रेल्वे मार्गाला जोडला जाईल आणि त्या ठिकाणी पिकवणारा जो पिकणारा जो माल आहे की जो मुळा खोऱ्याच्या पाण्यावर तो पिकवला जातो तो माल या ठिकाणी बोटा स्टेशनवर या दोन्ही शहरामध्ये पाठवण्याची सुविधा केली जाईल. त्याचबरोबर अकोला परिसरातील असेल, ब्राह्मणवाडा, akole, पारणे, कोतुळ असेल, त्याचबरोबर बेलापूर, ब्राह्मणवाडा हा सर्व परिसर या ब्राह्मणवाडा रोडच्या माध्यमातून या बोटा परिसराला जोडलेला आहे. संगमनेरचा घारगाव परिसर असेल किंवा तिकडला सगळा जो पठार भागातला सगळा परिसर असेल तर तो या तो या बोटा या ठिकाणाला जोडलेला आहे. म्हणजेच akole असेल, संगमनेर असेल, पारनेर असेल, जुन्नर असेल, तालुक्यामधल्या जनतेचा जो प्रवाह आहे आणि जो शेतमाल आहे, येण्या जाण्याचा रोजगाराचा प्रश्न असेल तर तो बोटा या ठिकाणी मध्यवर्ती असल्यामुळं तो या ठिकाणी त्या रेल्वेच्या माध्यमातून सुटणार आहे. अशा पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीचं काम या रेल्वे मार्गाने पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर संगमनेर ही मोठी बाजारपेठ असून सिन्नर ही एक औद्योगिक वसाहत आहे आणि या वसाहतींना जोडणारा तो मार्ग अकोल्यातून जर गेला, संगमनेरमधून गेला तर यांच्या मध्यवर्ती ठिकाणावरून जर तो मार्ग गेला आणि त्या ठिकाणी योग्य ठिकाणी रेल्वे स्टेशन पूर्ण करण्यात आली तर या परिसराला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम या रेल्वे मार्गातून होईल अशी मला आशा वाटते. त्याचबरोबर मी केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांनाही विनंती करेल की हा बदललेला मार्ग पुन्हा पूर्ववत करून एकोणीसच्या डी पी आरनुसारच तो व्हावा अशी आमची जनतेच्या माध्यमातून राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या सर्वच माणसांच्या माध्यमातून मी विनंती करतो की हा रेल्वे मार्ग मात्र एकोणीसच्या डी पी आरनुसारच व्हावा अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर जनतेला आवाहन करतो की आपण जोरकस पद्धतीने मागणी केली, आपण मोठ्या संख्येने बारा जानेवारीच्या या आंदोलनामध्ये सहभागी झालात तर आपला आपला आवाज खऱ्या अर्थाने केंद्र सरकार, राज्य सरकारपर्यंत जाईल आणि आपल्या मागणीला कुठेतरी न्याय मिळायचा मिळायचं काम या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून केलं जाईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की बारा जानेवारी दोन हजार सव्वीसला आपण पुणे नाशिक महामार्गावर स्वराज फूड मॉलच्या समोर रस्ता रो रोको आंदोलनासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने जमायचं आहे. यामध्ये आमचा आदिवासी बांधव असेल, आमचा शेतकरी बांधव असेल, त्याचबरोबर व्यापारी, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी, राजकीय क्षेत्रातली मंडळी, सामाजिक क्षेत्रातली सर्व.